आज मस्तपैकी ढाबा स्टाईल अशी पनीरची भाजी आपण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी असणार आहे. नक्कीच तुम्ही 2 पोळ्यांऐवजी 3 पोळ्या नक्कीच खाल, बोटं चाटून ही भाजी खाल, इतकी चविष्ट तयार होते. तुम्ही देखील बनवून बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, पनीर बनवण्यासाठी म्हणजे भाजी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी इथे मी एक छोटी वाटी दही घेतला आहे, ताजं दही घेतलेलं आहे आणि आंबट दही घ्यायचं नाही, तर फ्रेश दही मी इथे घेतलं आहे, त्याला व्यवस्थित फेटून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, कसुरी मेथी थोडी, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पनीर हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी हे मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं हे आपलं मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्ही हॉटेलची भाजी विसरून जाल, इतकी चविष्ट तयार होते. आता हे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे, त्याचे असे छोटे छोटे तुम्ही बनवू शकतात पीस किंवा मोठे बनवू शकतात. तर मी मीडियम साईजचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर व्यवस्थित यामध्ये हे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे बघा, हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. सर्व मसाले पनीरच्या तुकड्यांना लागले आहे. आता हे झाकण ठेवून आपल्याला 20 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. तर 20 मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान असं हे पनीर यामध्ये मुरलेलं आहे मसाला पनीरमध्ये. तर आता आपल्याला हे व्यवस्थित असं छान तळून घ्यायचे आहेत. तर मी हे तळून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, आता आपलं पनीर व्यवस्थित असं तळून झालं आहे. मी खूप याला लालसर केलेलं नाही. तर इथे बघा, छान असं तळून झाल्यानंतर आता आपल्याला बघा हे जे यातलं सारण उरलेलं आहे, दही वगैरे आणि मसाले मिक्स असं, तर ते आपण ग्रेव्ही बनवताना टाकणार आहोत. इथे मी मसाला तयार केला आहे. तर कांदे, टोमॅटो, 2 कांदे, 2 टोमॅटो, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 7 ते 8 काजू आणि 1 चमचा जिरे हे व्यवस्थित भाजून याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, वाटण तयार केलेलं आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तर तेल मी इथे 3 मोठे चमचे टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त लागणार आहे. त्यानंतर हा मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी आता साधारणपणे 5 मिनिटं आधी याला व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाला अजून शिजवायचा आहे, त्याआधी हे सर्व सुके मसाले टाकलेले आहेत. तर 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला, आणि हळद अर्धा चमचा असं मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा हा 2 मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. त्याआधी मी कसुरी मेथी देखील इथे टाकून घेतलेली आहे, यामुळे छान चव येते. तर आता हे सर्व छान असं मिक्स करून मी इथे 2 मिनटं शिजवून घेतले आहे. बघू शकतात छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित असं तेल सुटल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी फक्त अर्धी वाटी यामध्ये टाकली आहे, सॉरी पाऊण वाटी पाणी मी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकलेलं नाही, मला ही घट्टच बनवायची आहे. आता हे बघा, हे टाकून झाल्यानंतर आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे 2 मिनटं. तुम्ही बघू शकता छान असं तर्री आलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये हे जे मिश्रण आपलं शिल्लक राहिलेलं आहे दही आणि मसाल्यांचं, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामुळे टेस्ट तर छान लागते पण ग्रेव्ही देखील घट्ट होते. तर आता हे छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पुन्हा फक्त मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे मी आता मिनिटभर शिजवून घेणार आहे. आता हे सर्व शिजून झालेलं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, आपण पनीर मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं, तर त्यामध्ये मसाल्यांमध्ये आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे बेतानेच टाकायचं आहे. 1 मिनिट झालेला आहे, छान शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे तळलेले पनीरचे छोटे छोटे जे पीस आहेत ते टाकायचं आहे. तर आता हे टाकून झाल्यानंतर छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये देखील अशाच पद्धतीने छान घट्ट ग्रेव्ही असते. तर आता आपण हे छान एकजीव करून झाल्यानंतर 3 ते 4 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर हे शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटात आपली भाजी तयार होईल. तर आता मी हे शिजवून घेणार आहे, अगदी लो फ्लेमवर शिजवायचं आहे. बघू शकतात 3 ते 4 मिनिटानंतर आपली छान अशी ढाबा स्टाईल पनीरची भाजी तयार झालेली आहे. दिसायला देखील खूप छान दिसते. गरमागरम पराठ्यांसोबत म्हणजे नानसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा चपातीसोबत खाऊ शकतात. तर नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.